राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार. आता या 4 योजनांचे एकत्रित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज देखील येत आहेत. आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 70,000 रुपयांची मदत मिळणार आहे. ही माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस साहेब म्हणाले, हे पैसे 48 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच पीक विम्यासंदर्भात या ठिकाणी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी मीडियाशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिल्याचं दिसून आलंय. आता शेतकऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी होणार. शेतकरी आनंदाने नाचू लागले. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे, त्यांना प्रति हेक्टरी 70,000हून अधिकचे अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच ज्यांचा पीक विमा राहिलेला आहे तो देखील मिळणार आहे. अशाच प्रकारे दिवाळीच्या निमित्ताने राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अगदी लाखो रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच पीक विमा, कर्जमाफी आणि त्याचसोबत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत तसेच नुकसान भरपाई अशा चारही योजनांचे एकत्रित पैसे या ठिकाणी देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री म्हणाले, हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्याचप्रमाणे हे अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी देण्यात येणार आहे. अनुदानाची रक्कम ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या नुसार वेगवेगळी असणार आहे. मग आता हे अनुदान कशा पद्धतीने मिळणार, हेक्टरी कशा निकषांवर अनुदान देण्यात येणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार, शेतकऱ्यांची पात्रता कशा पद्धतीने असणार, या नुकसान भरपाईचे निकष कशा पद्धतीचे असणार आहेत, कर्जमाफीसाठी कोणकोणती कागदपत्रे सरकारने मागितली आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, नुकसान भरपाईसाठी अर्ज कसा भरायचा, अशा प्रकारची सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओला देखील एक लाईक करून घ्या. चला तर संपूर्ण माहिती पाहूयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे उपस्थित होते. एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा नुकसान भरपाईचा होता, ज्यामध्ये जो काय ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याचसोबत कर्जमाफीचा जो आजपर्यंत थांबून धरलेला निर्णय होता त्याच्यावर देखील शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. 18 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. या 18 जिल्ह्यांमध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे बँकांना आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. मग कोणत्या त्या बँका आहेत, कोणते 20 जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी कर्जमाफी होणार, नुकसान भरपाई किती रुपयांची प्रति हेक्टर मिळणार आहे, त्याचसोबत पीक विम्यासंदर्भातील काय अपडेट आहे, सगळं सविस्तर तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. कारण की सर्व शेतकऱ्याला सर्व लाभ या ठिकाणी देण्यात येणार नाही, त्यामुळे लक्षपूर्वक या अटी निकषांचे तुम्ही लक्षपूर्वक या ठिकाणी पाहून घ्यायचे आहे.
ज्यांचे शेती पिकांचे आता नुकसान झाले आहे, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, ज्यामध्ये सोयाबीनचे नुकसान झाले आहे, तूर पिकाचे नुकसान झाले आहे, कपाशीसारखे पीक त्या ठिकाणी डोळे देखत वाहून गेले, द्राक्ष पीक असतील, डाळिंब असतील, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश हे पूर्वीच देण्यात आले होते. परंतु त्यानंतर काय झालं, शेतकऱ्यांना अगदी त्यांच्या पदरी निराशा आली, कारण की विरोधी पक्षाच्या माध्यमातून, सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या जाहीर केल्या जात होत्या. सरसकट कर्जमाफी द्या, राहिलेला पीक विमा देऊन टाका अशा सुद्धा मागण्या केल्या जात होत्या. पण त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि त्यातूनच 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. आता शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर झाला आहे. नुकसान भरपाईची अमाऊंट 48 तासाच्या आतमध्ये खात्यावर येणार. त्याचबरोबर कर्जमाफी 2 लाख रुपयापर्यंत होणार आहे आणि याचसोबत पीक विमा 2022 ते 2024 पर्यंतचा देखील तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण त्यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता सुद्धा लावण्यात आली आहेत, काही कागदपत्रे आहेत. तसेच 36 जिल्ह्यापैकी 18 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि पीक विमा याची आता त्या ठिकाणी मंजुरी सुद्धा देण्यात आली आहे. मग आता जर ओला दुष्काळ जर आता जाहीर केलाय तर मग कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही, कशा पद्धतीचा फायदा असतो, म्हणजे किती रुपयांचा फायदा मिळणार आहे, त्यासाठी अर्ज कसा भरायचा, ओला दुष्काळ आणि मदत कशी मिळणार आहे, याबद्दल सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहून घेऊयात. आता सगळ्यात अगोदर ओला दुष्काळ हा जो काही प्रकार आहे हा अत्यंत नवीन आहे. आज आपण पाहिले की अतिवृष्टी, महापूर अशा प्रकारच्या विविध संकटांना आपल्याला या ठिकाणी तोंड देत असणाऱ्या शेतकऱ्याला कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही थोडीशी विशेष अनुदान या ठिकाणी विशेष योजना सुद्धा काढण्यात आली आहे. मग हा जर आला तर काय होत असतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति हेक्टरी एक अनुदान ठरत असतं. आता हे अनुदान ठरत असताना लक्षात घ्या की तुमचे नुकसान किती टक्के झाले आहे. उदाहरणार्थ एका एकरावर तुम्ही काहीतरी पीक पेरलेले असेल तर त्याचे नुकसान किती टक्के झाले, तर त्याची जी काही टक्केवारी जे तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील त्यांच्या मार्फत पंचनामा केल्याच्या नंतर त्यांची एक नोंद होत असते आणि त्या नोंदीनुसार ते किती टक्के नुकसान झाले आहे, म्हणजे 50% झाले, 60% झाले, 70 झाले की 80 झाले की संपूर्ण पीकच वाहून गेले, तर या पद्धतीने त्यांची एक वर्गवारी केली जाते. त्या टक्केवारीनुसार हेक्टरी अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. जवळपास 1 कोटीहून अधिक जे काही शेतकरी आहेत तर त्यांनी फार्मर ID card काढलेले आहे, तर त्यांच्यापर्यंत ही मदत 100% पोहोचणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे, त्यांची eKYC केलेली आहे, त्यांना हे सगळे लाभ या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच पीक विमा, ओला दुष्काळ, त्याचबरोबर कर्जमाफी आणि नुकसान भरपाई या सगळ्या गोष्टी सरसकट त्या ठिकाणी मिळणार आहेत.
नुकसान भरपाईसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई म्हणजेच नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची या ठिकाणी आवश्यकता नसते. ही प्रक्रिया सामान्यपणे खालीलप्रमाणे चालते. एक, पंचनामा. अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीनंतर महसूल विभाग म्हणजे तलाठी मंडळ अधिकारी आणि कृषी विभाग यांचे अधिकारी संयुक्तपणे नुकसानग्रस्त भागातील शेतींचे पंचनामे करतात. यामध्ये पिकाचे झालेले नुकसान किती टक्के आहे, म्हणजेच 50% आहे, 70% आहे, याची नोंद केली जाते. दोन, यादी तयार करणे. पंचनाम्यानंतर पात्र आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात येते आणि ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा संबंधित शासकीय विभागामध्ये जमा केली जाते. तीन, मदत जाहीर आणि वितरण. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार नुकसानीचे स्वरूप आणि व्याप्ती पाहून या ठिकाणी अनुदानाची रक्कम म्हणजे प्रति हेक्टरी 8500 रुपये जाहीर करते. या यादीच्या आधारे थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने आधार क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यामध्ये मदत सुद्धा जमा केली जाते. महत्त्वाचे म्हणजे तुमचे पीक नुकसानीची माहिती तातडीने तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्याला देणे आवश्यक आहे. तुमचा आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांना जोडलेले म्हणजे लिंक असणे आवश्यक आहेत. फार्मर ID card किंवा शेतकरी ओळखपत्र काढल्यास प्रक्रियेमध्ये सुलभता येते, कारण शासनाकडे तुमची अद्ययावत माहिती उपलब्ध असते. आता तुम्ही फार्मर ID card काढलेला आहे का? तुम्ही अर्ज केले पण तुमचे कार्ड आले की नाही? आणि नसेल आले तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.